आपली नजर जाईल तिकडं फक्त पाणीच पाणी, त्याच्यावरनं उडणारे पक्षी
हाताच्या अंतराला आलेले ढग म्हणजे हात पोचल आणि ढग आपण पकडू इतके जवळ ढग.
भेटायला चालेत असं वाटतं.
आणि हे चित्र ऐन उन्हाळ्यातलं आहे,
आणि फक्त उन्हाळ्यातलं नाही तर हे चित्र आहे आपल्या महाराष्ट्रात.
अमेझिंग महाराष्ट्रातलं.
जलदायिनी, जीवनदायिनी आणि ऊर्जादायिनी कोयना. अर्ध्याहून अधिक महाराष्ट्र जिच्यापासून तयार झालेल्या विजेवर प्रकाशमान होतो ती कोयना. जिच्या जंगलामध्ये असंख्य गूढ दडलेले आहेत तीच कोयना. आणि त्याच कोयनेचा वाघ व्याघ्रगड वासोटा. कोयनेच्या वाघाला भेटण्यासाठी आम्ही आधी साताऱ्यातल्या बामणोली या गावी पोहोचलो.
मागे कोयनेचा विस्तीर्ण जलाशय आहे, ज्या जलाशयातून आम्ही प्रवास करणार आहे. आपण प्रवास कुठं करणार आहे सर?
हे यांनी सगळं प्लॅनिंग केलेलं आहे. हे आमचे प्लॅनर आहेत, मास्टर प्लॅन. हा, कुठं
जो एक कोयनेच्या जलाशयामध्ये एक मोठा वासोटा म्हणून जो किल्ला आहे तो वासोटा किल्ला आपण आता सध्या पार करणार आहोत. आता आपण काही थोडंसं अंतर चालून आल्यानंतर असं वाटतंय की हा सहज सोपा मार्ग आहे, मात्र तसं नाही. इथूनचा जो खरा प्रवास आहे तो खऱ्या अर्थानं सुरू होणार आहे.
किती वेळाचा प्रवास आहे आपला? पाण्यातून किती वेळाचा आहे आणि जंगलाचा किती वेळाचा आहे?
आता पाण्याचा जवळपास दीड तासाच्या पेक्षा जास्त कालावधी जाईल तो आपल्याला पायथ्यापर्यंत जायला.
बरं, हा, हम्म हम्म
तिथून जो पा चालण्याचा जो मार्ग आहे तो जवळपास एक दोन तासाचा आहे, पावणे अडीच तासाच्या वरती जाईल.
हम्म हम्म हम्म.
सकाळीच नावेतून आमची सफर सुरू झाली. या नावेतून जाताना कोयना कायम आम्हाला तिच्या भव्यतेची आठवण करून देत होती. पाणी आटल्यानंतर वर आलेले डोंगर आम्हाला कोयनेची खोली दाखवत होते, तर बाजूला पसरलेलं किर्र जंगल एकजूट होऊन आमच्याकडे पाहत असल्याचा भास होत होता.
आम्ही आता बोटीने वासोट्याकडे चाललोय. कोयनेचा हा विस्तीर्ण जलाशय माझ्या मागे तुम्हाला तुम्ही पाहू शकता. संदीप सर बसलेले आहेत, आपले कॅमेरामन योगी आहेत. आम्ही आता चाललोय वासोट्याच्या दिशेने. वीस ते पंचवीस मिनिटाचा प्रवास झाला आहे, अजून किमान अर्ध्या तासाचा प्रवास आहे.
वर निळं भोर आकाश, कोयनेचं निळशार पाणी आणि या सगळ्यात न्हायलेलं कोयनेचं हिरवगार जंगल. स्वर्गाची अनुभूतीच देणारं हे सगळं विश्व.
आता आपण वासोट्याच्या जवळजवळ पायथ्याशी आलोय. आता तुम्हाला तिथं एक कडा दिसत असेल, तिथं आपण उतरणार आहे. त्या डोंगराच्या मागे वासोटा आहे. सर.
आता बोटिंग मधला प्रवास एवढा असा खडतर वाटला नाही, मात्र तिथून खऱ्या अर्थानं आपला सगळ्यांचा कस सुरू होणार आहे.
हम्म हम्म
सर, काय वाटतंय तुम्हाला?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता हे कोयनेचं बॅकवॉटर असल्यामुळं आता जसं ते पाणी तिकडं सुटेल तसं हे पाणी इकडचं कमी होणार आहे.
हम्म हम्म
कमी होणार
बरोबर.
मग अदरवाईज तुम्ही डायरेक्ट पायथ्याशी जाऊ शकता, म्हणजे
हम्म
पाण्यात पाहिजे,
पाण्यातनं बोट तुमची पायथ्याशी जाते. आता मात्र आपल्याला किमान एक दोन किलोमीटर तरी चालावं लागणार आहे जास्तीचं.
शंभर टक्के चालणार.
हो, तुम्हाला आता हे जे कमी झालेलं दिसत असेल, पाणी कमी झालेलं आहे, चारी बाजूला पाणी उतरलेलं आहे, त्यामुळं आता आपल्याला जंगलापर्यंत चालत जावं लागणार आहे आणि मग तिथून खऱ्या अर्थाने ट्रेक चालू होणार आहे.
असं म्हणतात ना राहुल की पायपीट फक्त पायपीट नाही राहत, जर का कंपनी चांगली असेल आणि आपल्याला माहिती की आपल्याला कुठं जायचंय. महाराष्ट्र अमेझिंग का आहे आणि महाराष्ट्राला अमेझिंग गोष्टी कुठल्या बनवतात त्यापैकी एक म्हणजे वासोटा.
हा हा वासोटा किल्ला.
नाव धक्क्याला लागली तशी आमची उत्सुकताही शिगेला पोहोचली होती. आटलेल्या शिवसागराच्या खुणा आम्हाला जागोजागी दिसत होत्या. डोंगराचं हेच रण तुडवत आम्ही वासोट्याच्या दिशेनं निघालो. वर तळपणारा सूर्य आमच्या अडचणी आणखी वाढवत होता आणि शरीराला पाण्याची गरज टप्प्याटप्प्यावर जाणवत होती.
हे तर फक्त पाणी ओसरलेलं नदीचं पात्र आहे, तेच अजून संपत नाहीये. ट्रेक तो अभी बाकी है.
आज आपण या ट्रेकला निघालेलो आहे, याच्यासाठी सगळ्यात महत्वाचे दोन साथीदार आपल्या सोबत आहे, निहार आहे आणि दुर्वेश आहे. दुर्वेश हा सगळ्यात श्रीमंत माणूस आहे इथला. दुर्वेश, तू श्रीमंत काय त्याचं कारण सांग.
पाण्यामुळं.
पाणी आहे तुझ्या,
पाणी हे सगळ्यात महत्त्वाची वस्तू आहे.
पाणी का महत्वाचं आहे या ट्रेकला जाताना?
वरती जाताना तहान लागते, घाम आपला निघून जातोय, त्याच्यामुळं.
किती किती बाटल्या पाणी आहे तुझ्याकडे?
माझ्याकडे कमीत कमी एक पाच सहा बाटल्या पाणी आहे.
सहा बाटल्या पाणी आपल्याला सगळ्याला पुरणार आहे?
दोन दोन लिटरचे आहेत.
दोन दोन लिटरच्या मध्ये कुठे पाण्याची व्यवस्था आहे?
नाही, वर जाईपर्यंत तर नाही.
आणि निहार, तुझ्याकडे काय?
माझ्याकडे जेवण नाही, ताकद आणण्यासाठी बा भाकरी वगैरे, कोबी, कोबीची भाजी, मेथीची भाजी आणि चटणी.
ताकद आणण्यासाठी कोबीची भाजी आहे आणि अजून काय, चटणी आहे. अरे चटणी आहे. आणि या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. ज्यावेळेस तुम्ही ट्रेकिंगला जाता त्यावेळेस पाणी आणि जेवण ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पाणी नसेल तर डिहायड्रेशन होण्याचा धोका असतो. ऊन पहा तुम्ही किती आहे. आत्ता मे मे महिना चालू आहे आणि या मे महिन्याच्या ह्याच्यात ऊन तापलेलं आहे. तर या गोष्टींची तुम्ही काळजी घेतल्याशिवाय ट्रेकला जाऊ नका.
कोयना अभयारण्याच्या या वेशीनं आमचं स्वागत केलं. जंगलात प्रवेश करताच आमच्या तापलेल्या माथ्यावर गर्द झाडींनी सावली धरली आणि एका लहानशा पायवाटेवर झाडांची वाळलेली पानं तुडवत आम्ही व्याघ्रगडाकडे निघालो. कोयना अभयारण्य आणि चांदोली नॅशनल पार्क मिळून इथं सह्याद्री व्याघ्र प्रकल्प उभा करण्यात आला आहे. तब्बल सातशे पन्नास चौरस किलोमीटरच्या परिसरात हे जंगल पसरलंय. आतापर्यंत या जंगलात पाच पट्टेरी वाघांची नोंद करण्यात आली आहे, तर दुर्मिळ असणारा ब्लॅक पॅन्थरही इथं वन विभागाच्या कॅमेऱ्यात कैद झालाय. या जंगलात मोठ्या प्रमाणात काळी अस्वल आहेत. शेकरू, बिबट्या, रानकुत्रे, गवे यासह अनेक पक्ष्यांचं हे निवासस्थान आहे. कोयनेच्या जंगलातली वनसंपदा तर अफाट आहे.
नैसर्गिक संपदा असेल किंवा जैवविविधता, पश्चिम घाटामध्ये त्याची कमतरता नाहीये. सह्याद्रीच्या रांगाही त्याला अपवाद कशा असतील, त्याचा छोटासा नमुना कोयनेच्या खोऱ्यात या वासोट्यावर आपल्याला पाहायला मिळतो. या वेली मला माहिती नाही किती वर्षापूर्वीच्या, शेकडो की हजारो, असे कितीतरी झाडं आपल्याला आपल्या अवतीभोवती पाहायला मिळतात.
कोयनातल्या प्राण्यांच्या अस्तित्वामुळंच तुम्हाला मोठ्या ग्रुप सोबतच व्याघ्रगडावर जावं लागतं. जंगलात व्याघ्रगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या मारुतीचं दर्शन घेऊन आम्ही व्याघ्रगडाची वाट सर करू लागलो.
आता आपण ज्यावेळेस व्याघ्रगड वासोटा चढायला लागतो, ही हार्डली किती तीन फुटाची फक्त पायवाट आहे.
हम्म. पाय वाटे बरोबर.
जुने दगड आपल्याला दिसतात, जुनी वाट आहे, काही ह्या वेली, काय म्हणतो आपण याला, खोड झाड.
हम्म हम्म खोड आहेत हो.
आणि ह्या इकडं पूर्ण पुन्हा दरीसारखं म्हणजे उतार आहे फुल, तो तुम्हाला काळजीही घ्यावीच लागणार.
हम्म.
सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे आम्ही आत्ता पूर्ण त्या कोयनेचा तो बॅकवॉटरचा रखरखाट बघून आलो, ते नदीपात्र इथं कम्प्लिटली सावली आहे.
बॅकवॉटर. हम्म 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 हम्म
मोस्ट ऑफ the गडावर जातानाचा रस्ता हा सावलीतून जातो, त्यामुळं ऊर्जाही तुम्हाला मिळत राहते.
हम्म. हो,
ऊन न जाणवल्यामुळं आणखी एक शांतता कमी लागते.
पाण्याची गरज लागत नाही, मेन म्हणजे कमी लागते.
नाही अजून ती लागणार आहे पुढे, पण कमी लागेल असे आपण आशा करू.
हा, कमी लागत.
दीड तासाच्या ट्रेकनंतर सावलीतली पायवाट संपली आणि व्याघ्रगड नजरेच्या टप्प्यात आला.
दीड एक तासाचा शिवसागरातील प्रवास, त्याच्यानंतर अडीच तासाचा जंगल ट्रेक करून आल्यानंतर आता आपल्याला कुठं पायऱ्या दिसल्यात. राहुलजी, या पायऱ्या कशाची साक्ष देतात?
तुम्ही त्याचं जर का ताकद बघितली तर त्याच्यावरून ह्या किल्ल्याची ताकद समजू शकेल.
हां
आजही त्याच ताकदीनं या भर या भागातला जो पाऊस आहे तो खूप मोठ्या प्रमाणात असतो. त्या पावसातही त्या सक्षमतेनं आज पायऱ्या या ठिकाणी आहेत.
वशिष्ठ ऋषींच्या नावावरून याचं नाव वासोटा पडलं. सहा जून सोळाशे साठ रोजी स्वराज्यात हा किल्ला सामील झाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी याचं नाव व्याघ्रगड ठेवलं होतं. अफजल खानाच्या वधानंतर महाराजांनी तीन इंग्रजांना इथं डांबून ठेवल्याचाही उल्लेख आहे.
सर, दीड तासाची चढाई केल्यानंतर आत्ता आपण किल्ल्याच्या दरवाज्याला आलोय. हे बुरुज पाहू शकता किती जुने, काही बुरुज ढासळलेले आहेत, पण या किल्ल्याची महती काय?
हम्म.
या दरवाज्यात आल्यानंतर आपल्याला ते जाणवतं किती पुरातन, याची महती काय?
सगळ्यात महत्वाचं बघ ना तू, आता त्याला आपण म्हणतो ना राहुल
हा
हम्म.
की बुरुज जरी ढासळले असले तरी ते अजून टिकून आहे, त्याचं कारण की पाया मजबूत आहे.
पाया मजबूत आहे.
आणि हे सगळे किल्ले आपले पुरातन जे आहेत ते असेच आहेत.
हम्म हम्म.
चढणं अवघड असूनही लहानांपासून थोरांपर्यंत अनेक गिरीप्रेमी इथं आवर्जून येतात.
मी आता तरी पहिल्यांदाच जातो.
बर, कसा आहे अनुभव?
चांगलं आहे. आधी दमायला होतं पण मजा येते.
पाणी पिणी पिला तहान लागली,
हो, म्हणजे इकडे अ, तीन तळी आहे, त्यातलं मग पाणी घ्यावं लागतं, कारण का असं सगळंच कॅरी करणं खूप कठीण जातं, म्हणून मग त्यातलं.
पण असं तळ्यातलं वगैरे पाणी तुला पिऊ दिलं का घरी? तर ते काय मिनरल आणि काय असतं ते ॲक्वागार्ड वगैरे असं असेल ना.
हा, पण मग आता बाहेर गेल्यावरती थोडी ॲडजस्टमेंट तर करायलाच लागणार.
वासोट्यावर पोहोचताच आम्हाला तिथं आश्चर्याचा धक्काच बसला.
महाराष्ट्रातली हजारो गावं दुष्काळाशी कायमच झगडत असतात. घोटभर पाण्यासाठीचा त्यांचा संघर्ष आपण पाहत असतो, आपण दाखवला पण येतो बऱ्याचदा. त्याचवेळी चार हजार फुटांपेक्षाही जास्त उंचीवरच्या वासोट्यावरचं हे दृश्य आहे. याला निसर्गाचा चमत्कार म्हणायचा फक्त की स्थापत्यकलेचा नमुना की त्या काळच्या लोकांची दूरदृष्टी.
ही माची किंवा नागेश्वर सुळका पण याला असं म्हणतात. त्या बाजूला बाबूकडा. धाडस किंवा ॲडव्हेंचर महाराष्ट्रासाठी नवीन नाही आहे, खरं तर ते आपल्या रक्तात भिनलेलं आहे असं आपल्याला म्हणायला पाहिजे. त्यामुळंच ट्रेकिंग असेल, ट्रेल असेल, सायकलिंग असेल, माउंटेनिअरिंग असेल, याच्यामध्ये महाराष्ट्र कुठेही कमी नाही. तरुणाईचा ओढा तिकडे आपल्याला पाहायला मिळतो. त्याची छोटीशी झलक आपल्याला आत्ता वासोट्यावर पाहायला मिळाली. आणि ह्या सगळ्या लोकांमुळेच आणि अशा गड किल्ल्यांमुळेच हा महाराष्ट्र अमेझिंग आहे.
बाबू कड्यावरून दिसणारं हे दृश्य अंगाचा थरकाप उडवतं. इथं वाहणाऱ्या वाऱ्यामुळं आमचा ड्रोनही थरथरत होता. मात्र अशातही आम्ही काही दृश्य टिपली जी वासोट्याच्या रौद्र रूपाची जाणीव करून देतात.
वासोट्याचं एक टोक आपण आता पाहिलं, आता आपण दुसऱ्या टोकाला उभा आहोत. हे आहे बाबूकडा आणि या बाबूकड्याहून जे दिसतं तो आहे जुना वासोटा. मागे तुम्ही पाहू शकता जुन्या वासोटा दिसतो. जुन्या वासोट्यावर आत्ता कोणी जात नाही. जुन्या वासोट्यावर कधी जातात आणि त्याचं महत्व काय सर?
या ठिकाणी ह्या किल्ल्याला खऱ्या अर्थानं महत्त्व प्राप्त होतं ते महाशिवरात्री रोजी. महाशिवरात्रीला जवळपास एक हजारांच्या संख्येनं या ठिकाणी भाविक या ठिकाणच्या शंकराच्या मंदिराला, नागेश्वर मंदिराला भेट द्यायला येतात.
म्हणजे नागेश्वर मंदिराला. हम्म. आणि दुसरं एक असं आहे आशिष की आत्ता आपण जे बघतोय सह्याद्रीच्या या रांगा ज्या आपण बघितल्या, पलीकडं त्या नागेश्वर सुळक्यापासून त्या माचीवरनं आपल्याला ज्या पद्धतीनं सह्याद्री दिसला, म्हणजे महाबळेश्वरच्या आर्थर सीटवरनंच सह्याद्री दिसतो चांगला असं नाही, तर इथनं जो सह्याद्रीच्या रांगा दिसतात जितक्या अद्भुत, नयनरम्य आणि अमेझिंग दिसतात, तर त्या पाहायच्या असतील तर तुम्हाला वासोट्याला यायलाच पाहिजे.
हम्म. हम्म. आणि महत्वाचं म्हणजे एका साईडला आहे कोकण, दुसऱ्या बाजूला आहे पश्चिम महाराष्ट्र आणि यांना जोडणारा दुवा म्हणजे वासोटा.
अमेझिंग महाराष्ट्र.